कंजारभाट येथे हातभट्टी दारूसाठी भट्टी लावत असताना पोलिसांनी छापा मारून 15,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. मात्र भट्टी लावणारा रणधीर कुंभार मारवाडी हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात रणधीर मारवाडी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्नाळ हद्दीत कंजारभाट येथे गेले अनेक वर्षापासून हातभट्टी दारू काढण्यासाठी अवैधरित्या भट्टी लावली जाते. पाठ फिरवून बसलेल्या सांगली ग्रामीण पोलिसांच्या अखेर ही बाब लक्षात आली आणि 19 मार्च रोजी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास सांगली ग्रामीण पोलिसांनी कंजारभाट येथे हातभट्टी दारू काढणाऱ्या संशयित आरोपी रणधीर मारवाडी याच्या भट्टीवरती छापा मारला. छाप्यामध्ये 15,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. मात्र संशयित आरोपी रणधीर मारवाडी यास पकडण्यास पोलीस असमर्थ ठरले. संशयित आरोपी रणधीर मारवाडी याला पोलीस आल्याची चाहूल लागताच पोलिसांच्या हातावर तुरी देऊन त्याने तिथून पळ काढला. पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून संशयित आरोपी रणधीर मारवाडी याच्या विरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे police head constable Amol Shahaji Shinde यांच्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली आहे.